तर मुंबईमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या बैठकीत पाच आमदारांनी दांडी मारल्यानं उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. या बैठकीत नरहरी झिरवळ, राजेंद्र शिंगणे, धर्मराव बाबा आत्राम, अण्णा बनसोडे आणि पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणावरून चर्चेत असलेले आमदार सुनील टिंगरे सुद्धा गैरहजर होते. वैयक्तिक कारण देत हे आमदार बैठकीला गैरहजर असल्याचं आमदारांनी प्रतिक्रिया दिली असल्या तरी आमदारांची गैरहजेरी आणि मूळ राष्ट्रवादीत घरवापसीची तयारी तर नाही नाही अशी देखील चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे.
मुंबईमध्ये बैठकीला जाणार होतो, पण सकाळी माझं काही वैयक्तिक कामासाठी म्हणून मला आज जाता आलं नाही. मी न येण्याचं कारण आदरणीय दादा आणि त्यांच्या पी एसला सांगितलेलं आहे, त्यामुळं माझ्याबद्दल कुठली शंका घेण्याचं काही कारण नाही.
जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क आम्ही ह्यांनी संपर्क साधला, त्यांनी संपर्क साधला, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत, हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे.